नमस्कार, Deepak Mahamuni Podcast पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपल्यासाठी एक स्पेशल गेस्ट आलेले आहे. अ, त्यांची ओळख करून देण्याआधी मी सांगतो की ते अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे. म्हणजे समाजकारण, राजकारण, साहित्य, कला या सगळ्या क्षेत्रामध्ये आणि उद्योजक महत्त्वाचं म्हणजे कार्यरत असणारे बी डी गायकवाड म्हणजेच भारत दगडू गायकवाड. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आज तुम्ही इथं आल्याबद्दल आपले धन्यवाद. अ, पहिल्यांदा तुमची ओळख करून द्या.
नमस्कार सर. मी मी डॉक्टर बी डी गायकवाड. मी बारामतीमध्ये एक छोटा उद्योग होता, साधारण ते एक पंधरा वर्षापूर्वी इलेक्ट्रिकल व्यवसाय होता. त्या व्यवसायामधून मी ती वाढवत वाढवत मोठा म्हणजे बिझनेस वाढवला आणि बिझनेस वाढवत असताना आपण लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे.
बरोबर.
मग मला जी आवड लहानपणापासून माझी आवड जी होती साहित्य, कला आणि उद्योग या क्षेत्रामध्ये फार माझा इंटरेस्ट होता लहानपणापासून. योगायोगाने अशी गोष्ट घडली की वयाच्या काही आठव्या आठव्या नवव्या वर्षी मी पुणे शहराकडे गेलो आणि शहरामध्ये फार मोठं सांगण्यामध्ये त्याच्यामध्ये मोठं सांगायला खूप वेळ लागेल, पण शॉर्टकटमध्ये मी सांगतो की त्या ठिकाणी मला राजेश शाह नावाच्या एक ग्रस्ताची माझी भेट झाली आणि माझा त्यांनी सांभाळ केला. त्यांच्याकडे कला, साहित्य, उद्योग ही क्षेत्र सगळ्या सर्वांगीण ती ही होते, परफेक्ट होते.
हम्म. बरं बरं. म्हणजे अ, तुमचं गाव इंदापूर तालुक्यातलं आहे.
हां, माझं गाव प्रॉपर इंदापूर तालुक्यामध्ये निरगुडे गाव.
हां हां.
अगदी अगदी शेतकरी कुटुंबातला मी मुलगा आहे.
हां.
वडील, आई वडील माझे तसेच तर वडील तर माझे लहानपणीच वारले आणि आई काही कालावधीनंतर मग बऱ्याच वर्षांनी वडिलांच्या नंतर आई एक्सपायर झाली.
बरं बरं बरं. हम्म. म्हणजे लहानपणी तुम्ही अ, गाव सोडलं सरांनी आणि पुण्याला गेले. पुण्यामध्ये त्यांना चांगले सदगृहस्थ भेटले. त्यांचं नाव शहा ना?
राजेश शाह.
राजेश शहा. तर राजेश शहांच्या अ, छत्रछायेखाली ते काम पण शिकले आणि त्यांनी तुम्ही सतत त्यांचं नाव म- बऱ्याच वेळा आपल्या बोलण्यामध्ये
नेहमी नेहमी म्हणजे मी माझ्या आई वडिलापेक्षा आणि परमेश्वरापेक्षा त्यांची म्हणजे सातत्याने माझ्या दिवसातून चार ते पाच वेळा त्यांचं नाव माझ्या मुखात असतं.
हं. हां. म्हणजे बघा, एक अ, गुजराती कुटुंबातला व्यक्ती एका अ, गरीब कुटुंबातील व्यक्तीला आधार देतो लहानपणीच आणि बऱ्याच गोष्टी म्हणजे संस्कार सहित, म्हणजे तुमचे जे पुढचे जे काही संस्कार झाले असतील त्याच्यावर त्यांचा प्रभाव मला दिसून येतो जास्त करून.
हो. नाही सर, कसं होतं की माझं बचपनच जैन समाजामध्ये गेलं आणि ते जे त्यांचे संस्कार माझ्या अंगी सगळे भिनले आणि म्हणून मी आज उद्योजक आहे, कलाक्षेत्रामध्ये आहे, साहित्य क्षेत्रामध्ये आहे.
हा. हां, हां, हां. हां.
हे सर्व योगदान जे आहे ते माझ्या राजेश शहांचं आहे.
म्हणजे तो तुमच्या मनाचा मोठेपणा पण आहे, कारण लोक आजकाल श्रेय देत नाहीत कोणाला, म्हणजे खरं तर कामं करून घेतात आणि कुणी केलं तर मी केलं असं म्हणतात, परंतु ते आजही त्या व्यक्तीचं नाव घेऊन त्यांचं जे काही जडणघडण झाले त्याच्या मागे त्यांचा हात आहे हे आवर्जून प्रत्येकाला सांगत असतात. म्हणजे हा हे तुमच्या मनाचा मोठेपणा आहे. आणि त्यानंतर मग तुम्ही बारामतीमध्ये स्थायिक झाला आणि तुम्ही छोटंसं दुकान पण चालू केलं.
त्यामुळे आता काय होतं की माझ्या वडिलांचं स्वप्न होतं की माझा मुलगा उद्योजक होणार आहे.
हं.
माझे वडील धार्मिक होते, पंचांगण भाडी पाहत होते, त्यांना ब-, पाहत होते ते सगळ्या गावाचं भविष्य बघायचे.
हां, हां. बरं, बरं. हं.
एक दिवस शॉर्टकटमध्ये सांगतो तुम्हाला की एक दिवस असा दिवस उगवला, सोमवार होता, आमचं ग्रामदैवत निरगुडे म्हणजे लिमराज म्हणून आहे, महादेवाचं ठाण आहे.
हं. हं. हं.
त्या मंदिराच्या तिथं आसपास एक पारावरती खेडेगावामध्ये चार मित्र बसले होते आणि ते म्हटले शॉर्टकटमध्ये मी सांगतो तुम्हाला, खूप सांगायचं म्हटलं तर खूप काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये.
हां.
म्हटले अरे हे सगळं तुझा धाकटा मुलगा काय होणार आहे आणि गावाचं भविष्य बघितलं, पण ह्या धाकटा मुलाचं काय भविष्य आहे. तर माझे वडील मला म्हटले की मी ऐकतोय वडिलांच्या मांडीवरती, वडील म्हटले की हा माझा मुलगा उद्योजक होणार आहे, म्हणजे उद्योग करणार आहे आणि मोठा होणार आहे.
हां. हां. हां.
कुटुंबातून सहा भाऊ आहेत पण कधीच त्या कुटुंबामध्ये त्याला साथ मिळणार नाही, पण त्याची नाती जी आहेत ती बाहेरची नाती, ही घनिष्ठ नाती होते.
हं, हं.
त्या पद्धतीने मला राजेश यांची माझी भेट झाली.
भेट झाली. म्हणजे लहानपणीच वडिलांनी प्रेडिक्ट केलं की पुढे जाऊन मुलगा काय होईल. अ, त्याच्यानंतर त्यांनी बारामतीमध्ये व्यवसाय सुरू केला. हळूहळू का होईना तुम्ही ती एक वाटचाल चालू ठेवली होती.
तर बारामती तर पुन्हा आम्ही फुटपाथवर, पहिला सुरुवातीला फुटपाथ, पुणे स्टेशन, स्वारगेट, लक्ष्मीनारायण थिएटर साफ करणे, दुर्गा हॉटेलमध्ये कपबशा धुण्याचं काम करणे आणि त्याच्यानंतर साई मंदिरामध्ये जायचो.
हां. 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 हं. बरं, बरं, बरं.
त्या ठिकाणी माझ्या राजेश यांची माझी भेट झाली.
भेट झाली म्हणजे
ती मंदिरामध्ये येत होती, मला खाण्या खाण्यापिण्याचा प्रश्न त्या ठिकाणी माझा
हं. म्हणजे अ, साई मंदिरामध्ये भेटले म्हणजे साईंची कृपा आपण असं म्हणू शकतो.
निश्चित निश्चित.
आणि त्याच्यानंतर मग अ, तुम्ही ते काम शिकला वगैरे सगळं झालं.
हा, आता तुम्हाला ते सांगतो. मग बारामतीमध्ये आल्यानंतर साहेब साहेब मला नेहमी बोलले, बोलायचे की आता तू माझा मानसपुत्र आहे, तुला पाहिजे ती मदत करतो.
हं.
पण सर मी मदत घ्यायची नाही.
हं.
का घ्यायची नाही? ते त्यांनी आपल्याला सर्व काही दिलेलं आहे, ज्ञान दिलं, बिझनेस दिला आणि पुन्हा अजून कुबडी घ्यायची नाही.
हं. हं.
मी पुन्हा बारामतीमध्ये आलो आणि एक छोटा व्यवसाय सुरू केला, तो दीपक इलेक्ट्रिकल्स, म्हणजे तुमचंच नावाचा.
<laughs> हो, दीपक इलेक्ट्रिकल्स अ, तीन हत्ती चौकाच्या तिथं त्यांचं आजही दुकान चांगल्या पद्धतीने चालू आहे.
<laughs>
आणि ते करता करता अ, म्हणजे तुमचा व्यवसाय जम बसला आणि करता करता आपला जो मूळ विषय आजचा साहित्य कला याच्याकडे कसं काय वळला तुम्ही?
हम्म, हम्म. हम्म. नाही, मुळातच पुण्यामध्ये बालगंधर्वला साहेबांचे शो असायचे.
हं. हं. हां.
साहेब लेखक, कवी, निर्माते, आणि कथाकार वगैरे, म्हणजे सगळंच त्या माणसाकडे कोण आणि उद्योजक.
हं. अच्छा. हां.
आणि अशा ठिकाणी मला त्यांच्याकडे मी नवव्या वर्षी, आठव्या त्या नवव्या वर्षी गेलो आणि नवव्या वर्षी गेल्यानंतर मला ते सगळं पाहायला मिळालं आणि ती मी आत्मसात केलं आणि मला साहेबांनी ते घडवलं, म्हणून म्हणून मी त्या कलेकडे वळालो.
हं. पाहायला मिळालं. आत्मसात केलं केलं. बरोबर. घडवलं. वळाला तुम्ही. अ, साधारणतः अ, आता सरांचं सांगायचं म्हणजे ते एक निर्माते सुद्धा आहेत. एक चित्रपट निर्मिती अवस्थेमध्ये त्यांचा आहे. ऐंशी टक्के तो पूर्ण पण झालेला आहे. काही दिवसामध्ये ते बाहेर पण येईल. अ, परंतु महत्त्वाचं ते साहित्यिक क्षेत्रामध्ये फार कार्यरत आहेत. अ, सध्या अ, त्यांनी अनेक कार्यक्रम पण केलेले आहेत बारामतीमध्ये किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. तर त्या साहित्यिक क्षेत्राचं जरा माहिती सांगा तुम्ही.
सर, मला असं वाटायचं नेहमी की मी उद्योगा उद्योगामध्ये आहे, व्यवसाय करतोय, पण मला साहित्य हे जिवंत राहिलं पाहिजे.
हं. हं.
शाहू फुले आंबेडकरांचे, शिवशाहूचे विचार महाराष्ट्रामध्ये आज हे मोबाईलच्या युगामुळे फार कमी झालेलं आहे आणि मला माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला नेहमी ते खंत वाटते. वाड्या वस्त्यावर साहित्य संमेलन झालं पाहिजे, महापुरुषांचे विचार तिथपर्यंत पोहोचले पाहिजे आणि ग्रामीण भागातला जो कलावंत आहे, ग्रामीण भागातला जो साहित्यिक आहे, लेखक आहे, त्याला स्टेज नाही.
हां. पोच हं. हं. हं, हं, हं.
मग काय करायचं? तर मी पहिल्यांदा बारामतीमध्ये लोकनेते शरदचंद्रजी पवार साहेब कृषी साहित्य संमेलनाचं नियोजन केलं.
हं. केलं.
त्याच्या आधी मी छोटे मोठे कार्यक्रम केले, परंतु साहेबांचं पहिलं महाराष्ट्रातलं पहिलं साहित्य संमेलन सुरू केलं
हं. कृषी त्यावेळेस मला वाटतं साहेब कृषी मंत्री होते भारताचे आणि तुम्ही ते कृषी साहित्य संमेलन मोठ्या प्रमाणात बारामतीमध्ये अगदी अ, मला पण आठवतं की अ, गावामधून मोठी मिरवणूक, हत्ती, घोडे आणि सगळ्या गोष्टी तुम्ही त्या वापरल्या होत्या आणि महाराष्ट्रातनं त्यावेळेस मला वाटतं दोन तीनशे साहित्यिक आले असतील.
भारताचे कृषी. सगळ्या सगळ्या काय गोष्टी साधारण ती त्यावेळेचे लोक होते बघा, पाचशे लोक होते.
पाचशे. हां, हां.
आणि पवार साहेबांचं साहित्य संमेलन नावाने घ्यायचं कारण असं की पवार साहेब ह्या महाराष्ट्राचा जाणता राजा, कला, साहित्य, क्रीडा, सांस्कृतिक, सामाजिक आणि राजकीय, की जे पवार साहेबांनी सांगितलं की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, हे साहेबांचं माझ्यावरती म्हणजे माझ्या हातावरतीच मी गोंदलेलं आहे.
हं. हं. हं, हं. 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 हां, हां. राजकारण. हां. हां, हां, हां.
शरदचंद्रजी पवार साहेबांची वयाच्या पंधरा वर्षापासून साहेबावरती प्रचंड प्रेम.
हं. प्रचंड प्रेम आणि त- त्याच्यानंतर अ, हे साहित्य करत करत अ, तुम्ही चित्रपट महामंडळाचे भरारी पथक सदस्य होता. अखिल भारतीय मराठी म्हणजे आहात तुम्ही अजून सुद्धा.
हो हो हो.
आणि तर त्या क्षेत्रामध्ये कसं वळलं आणि काय त्याच्या मागची स्टोरी थोडीशी सांगा ना?
नाही, चित्रपट क्षेत्रामध्ये आता तुम्ही समोर आहात, माझ्या चित्रपटाचे तुम्ही डिरेक्टर आहात.
आणि मार्गदर्शक बी तुम्हीच आहात आणि तुम्ही चित्रपटाची आपल्या दोघांची कल्पना झाली आली म्हणजे केली आपण दोघांनी आणि चला चित्रपट निर्मिती करायची, मग तुम्ही मला होकार दिला आणि अतिशय जोमाने आणि जिद्दीने तुम्ही काम हातामध्ये घेतलं आणि तो चित्रपट ऐंशी टक्के आज तयार झालेला आहे.
हां.
ही तुमचं श्रेय आहे. म्हणजे निर्मिती मी करायला जरी उतरलो तर डिरेक्शनचं डिरेक्टरचं महत्त्वाचा विषय आहे.
म्हणजे अ, तो एक किस्सा आहे छोटासा, मी तो सांगतो की अ, आमच्या एका दुसऱ्या चित्रपटाचं शूटिंग चालू होतं आणि सर तिथं आले आणि थांबले होते बघत शूटिंग. त्यांना त्यातला अर्थातच इंटरेस्ट असल्यामुळे तेव्हा मग अ, त्यावेळेस माझी पहिल्यांदा त्यांची ओळख झाली आणि ते म्हणले छान चाललंय, कसं काय काय. तर अ, त्यांना म्हटलं सर तुम्ही आता आलाच आहात तर आम्हाला पण एक कलाकाराची गरज पडत होती आणि त्यांना एक छोटासा तिथं मी रोल ऑफर केला, त्यांनी लगेच तो स्वीकारला.
हं.
आणि त्याच्यानंतर मात्र अ, सतत आमच्या गाठीभेटी झाल्या, त्यांनी त्यांचा विषय सांगितला आणि त्याच्यावर आम्ही काम पण सुरू केलं आणि फार भव्य दिव्य दिव्य स्वरूपात आणि त्यात कलाकार पण चांगले नावाजलेले मला.
अतिशय म्हणजे तुम्ही आपण ज्या वेळेला हे सगळं कास्टिंग करत होतो, कलाकारांची निवड करत होतो, त्यामुळे तुमचा विचार, माझा विचार, दोघांच्या विचाराने आपण एक चांगले कलाकार निवडले ते.
हं. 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 हं.
खरंच तर ती सगळं श्रेय तुमच्याकडे जातं. का तर तिथं कुठला कलाकार हवा आहे, त्या डिरेक्शन हा माझा विषय नाही, डायरेक्शन माझा विषय नाही, तो तुमचा विषय आहे.
हां. हां.
परंतु आपण साधारण ती मला वाटतं उषा नायकांना घेतलं, ज्या कोल्हापूरच्या ज्यांनी महाराष्ट्रावरती पस्तीस वर्षे राज्य करतात.
उश हो. हो. मुक्ता करंदीकर.
अश मुक्ता करंदीकर आली, मयुरी पालंडे, त्याच्यानंतर तो लहान मुलाच्या भूमिकेमध्ये तडवळकर म्हणून एक मुलगा होता, महेश तडवळकर, तोही चांगलं काम केलं.
हं.
खलनायकाच्या भूमिकेमध्ये आमचे मनीर सर
मनेर सर होते. म्हणजे अ, खूप छान अ, टीम जमली होती आणि आउटडोअर शूटिंग होतं.
प्रचंड.
मुं महाबळेश्वर वगैरे आपण त्या ठिकाणी पण शूटिंग केलं. अ, तुम्हाला एक पद पण मिळालं राजकारणामध्ये.
हो सर, हां, मला पद मिळालं.
हां. हं. मग तुम्हाला आता राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गट किंवा अ, ग्रुपसाठी अ, सांस्कृतिक विभाग अ, कुठलं पद आहे तुमच्याकडं?
मग हं. हां हां आता माझ्याकडे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष, साहित्य, कला, चित्रपट, क्रीडा हा विभाग राज्याचा माझ्याकडे आहे.
हां. हं. हां. मग आता तुम्ही ह्या पदावर आहे तर मी आपल्या अ, जे कलाकार मित्र जे बघणारे असतील आपले प्रेक्षक, त्यांच्या वतीने मी अ, गायकवाड साहेबांना एक विनंती करील की असे अनेक कलाकार आहेत की हलाखीत जीवन जगतायत किंवा अजून ते कलाकारांना कुठून तरी समजा त्याला ॲप्रिसिएशन जे असतं ना स्थानिक पातळीवरनं की त्याचं कुठंतरी सत्कार झाला पाहिजे, कुठंतरी त्याला विचारलं पाहिजे, ते ते होत नाही हो.
जगतात, बरोबर बरोबर बरोबर. हं, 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 हं. काय झाले सर,
हां.
मी तर एक छोटा उद्योजक आहे, छोटा कलावंत, साहित्यिक आहे.
हं. हं.
पण माझी कल्पना मी तुम्हाला सांगितलं की वेल्ह्या वेल्हे तालुक्यामध्ये मी पाच एकर क्षेत्र मला एका दानशूर व्यक्तीने दिलेलं आहे आणि ती फक्त आणि फक्त त्या पाच एकराचा मी उपयोग असा करणार आहे.
हं. हां. हं. हां.
माझा साहित्यिक, कलावंत, मग आमच्या चित्रपटातला आपल्या पॉ कॅमेरामॅन आहे, फोटोग्राफर आहे, सगळे सगळी टीम आणि साहित्य क्षेत्रातले सगळे कलावंत, साहित्य, मग गोंधळी कलाकार जरी असेल तर त्यासुद्धा किंवा कुठलाही का म्हणजे कार्यक्रम असेल तर त्या कार्यक्रमात कलावंतांना एक स्टेज द्यायचं मी ठरवलेलं आहे.
हं. सगळे तंत्रज्ञ असते. हां. हां. हां.
मी तर काय फार मोठा नाही.
हां.
आत्ता जी मी साहित्य संमेलन भरवतोय, आता जी माझी छत्तीस जिल्हाध्यक्ष आहेत, तुम्ही आजही कुणाला फोन करून विचारू शकता की मी म्हणलं अनेक संस्था निर्माण होतात, अनेक साहित्य संमेलनाच्या संस्था निर्माण होतात आणि मग जिल्हाध्यक्ष निवडतो, प्रांताध्यक्ष निवडतो, अनेक निवडतो, परंतु त्या माणसाला सांगतात की तुम्ही आता पैसे जमा करा आणि साहित्य संमेलन भरवा आणि आम्हाला बोलवा.
हं. हं. बरोबर.
पण माझं उलट केले मी सगळं.
हं.
आता तुम्ही म्हणताल एवढे मोठे तुम्ही आहे का? तर सर मी अशी कल्पना केली, माझ्या कमाईमधला
हं.
मी एक व्यापारी म्हणून मी रोज एका हॉटेलमध्ये जातो, जेवण वगैरे करतो, खर्च होतो माझा, अनेक प्रकारचे लोक जातात, व्यापारी लोक.
हं. हं.
मग असं समज मग माझ्या कमाईमधला जो एक हजार रुपये दोन्ही शॉपचा पाचशे पाचशे हे मी बँकेत टाकतो.
हं. हं.
महिन्याला किती झाली?
महिन्याला झाले तीस हजार रुपये.
तीस हजार रुपये झाले.
हं.
मग तीस हजार म्हणजे वर्षाला झाले किती?
तीन लाख साठ हजार रुपये.
तीन लाख साठ हजार रुपये झाले. मग मी माझ्या प्रत्येक जिल्हा अध्यक्षाला म्हटलं तुम्हालाही दहा हजार रुपये कार्यक्रमासाठी.
हां, हां.
मग दहा हजार देता, मग दहा हजार दिल्यानंतर तिथले काही आयोजक म्हणतात अरे स्वतः काम करतात.
हं.
मग माझे काही जिल्ह्यामध्ये काही कार्यकर्ते ते काही खासदार आमदार ओळखीचे काही लोक तर ते सहकार्य करतात आणि त्या ठिकाणी जिल्ह्याच्या ठिकाणी अशा पद्धतीचा कार्यक्रम होतो.
हं. त्यांच्या त्यांचं सग
त्यांना साहित्याचं आणि कलेचं ती व्यासपीठ त्या ठिकाणी मी जिल्हा जिल्हा ठिकाणी तालुका तालुका ठिकाणी उपस्थित करून दिलेलं आहे आता सध्या.
हां. बरं. आता हा हा झाला राजकारण साहित्याचा मुद्दा. अ, त्याचबरोबर अ, सर सामाजिक काम पण करतात, समाजकारण पण करतात. अ, त्यांनी त्यांच्या मदतीने आम्ही कोरोनाच्या काळामध्ये काय केलं ते तुम्हीच सांगा जरा.
हम्म, हम्म,
<chuckles>
हम्म. काय कोरोनाची ज्या वेळेला लाट आली, पहिली लाट, ती प्रचंड वादळ सुरू झालं होतं आपल्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये.
हं.
आणि अशा परिस्थितीमध्ये काही पैसे जमा होते आणि साहेबांचाच कार्यक्रम घ्यायचा होता, पवार साहेबांचा वाढदिवसानिमित्त.
हं. हां. हां, हां.
मला वाटतं हां बरोबर, मला ते मी तुम्हाला ज्या वेळेला लाईव्ह बोललो त्यावेळेला कार्यक्रमच मला घ्यायचा होता आणि ते पैसे माझ्याकडे जमा होते.
हां.
मग आता काय काय सांस्कृतिक कार्यक्रम तर आपण घेऊ शकत नाही, मग अशा वेळेला काय करायचं?
हं.
मग माझ्या डोक्यामध्ये ती कल्पना आली की आपण साहित्यिक, कलावंत आणि लेखकांसाठी ह्याचा पैशाचा वापर करू.
हां.
पण फार काही पैसे नव्हते, साधारण एक लाख रुपये माझ्याकडे शिल्लक होते. पण सहभागातून मला पैसे जमा व्हायला लागले. रेशनिंग दुकानदार सुद्धा मला ती धान्य द्यायला लागले, गहू ज्वारी वगैरे. त्यावेळेला मग तुम्हाला बोलवलं, मी तुमच्याशी चर्चा केली की सर आपल्याला आता आपण दोघंही भरारी पथकावर असल्यामुळे चित्रपट महामंडळाची मार्गदर्शक आपले मेघराजराजे भोसले यांची बी कल्पना होती की लोकांसाठी काहीतरी मदत करा.
हो. हं. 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 त्यांनी पण मदत केली खूप. हो.
त्यांनी मदत केली आणि आपल्यालाही आदेश दिले की करा.
हो. हं.
म्हणजे मार्गदर्शक म्हणून त्यांनी ज्या वेळेला आपल्याला सांगितलं त्यावेळेला मी तुमच्याकडे बी आलो. आपण दोघांनी मिळून ती एक काय नाही फुल नाही फुलाची पाकळी, साधारण पहिल्या टप्प्यात बी आपण वाटप केलं, तीन टप्प्यामध्ये वाटप केलं,
हो. दोन तीन टप्प्यामध्ये आपण तीन टप्प्यामध्ये केलं. म्हणजे त्या काळामध्ये अ, खूपच अवस्था बिकट होती. मोठमोठे कार्यक्रम बंद होते, ऑर्केस्ट्रा बंद होते, तमाशा बंद होते. मग त्या लोकांचं पोट कशावर चालणार? मग त्यावेळेस अ, गायकवाड साहेबांनी एक किट तयार केलं. त्यामध्ये महिन्याभराचं सोळा किलोचं किट होतं.
सोळा किलोचं.
त्यामध्ये सगळ्याच गृहोपयोगी वस्तू होत्या किराणा मालाच्या आणि इतरही. तर त्या अ, अगदी कठीण परिस्थितीत त्या लोकांना दिल्या.
हम्म.
दोनशे तीनशे लोक असतील त्यावेळेस. आणि ते तीन वेळा केलं. म्हणजे तो जो लॉकडाऊनचा पिरियड होता, नंतर एक्सटेंड झाला, त्याच्यामुळे परत दुसरा टप्पा आला, नंतर पुढच्या वर्षी तिसरा टप्पा आला.
हो.
हे तीन वेळा ते करणं पण सोपी गोष्ट नव्हती, पण ते केलं. म्हणजे अ, अशा पद्धतीने मी म्हटलं ना सुरुवातीलाच की हे अ, नुसतेच कलाकार नाहीत किंवा साहित्यिक नाही, तर एक अष्टपैलू राजकारण असेल, समाजकारण असेल, उद्योग असेल किंवा कलाक्षेत्र असेल, या क्षेत्रामध्ये चौफेर सतत कार्यरत असणारं व्यक्तिमत्व अ, म्हणून मला असं वाटलं की त्यांचं कार्य हे समाजापुढे येणं गरजेचं आहे. आणि त्यांचं कार्य जर तुम्हाला बघायचं असेल तर इथं आमच्या पाठीमागे एवढ्या सगळ्या जे ट्रॉफीज दिसतात, हे एवढे सन्मान चिन्ह आहेत, हे त्यांच्या कार्याची पावती म्हणून वेगवेगळ्या संस्थांनी, व्यक्तींनी त्यांना सन्मानित केलेलं आहे. म्हणजे हे नुसतं बोलण्यातली गोष्ट नाही, तर त्याचा आपण इथं पुरावा जागता म- म्हणलं अं, तर हं, हं,
नाही, प्रेक्षकांना मी थोडंसं सर थांबवतो तुम्हाला, परंतु हे काम करत असताना म्हणजे तुम्ही सुद्धा तो एक सिंहाचा वाटा घेऊन, सौरव असेल, माझा मुलगा विद्याधर असेल, ही दोन तरुण सुद्धा आपल्याबरोबर ती म्हणजे त्या सहभागामध्ये म्हणजे वाटपमध्ये किंवा त्या मदतीमध्ये सहभाग झाले.
हं, हं. आहेत, आहेत, आहेत. मी म्हणलं ना, म्हणजे तुम्ही हे जे सगळं तुमचं वाटचाल आहे तुमची, त्याच्यामध्ये साहजिकच तुमच्या कुटुंबाचा वाटा आहे, वहिनींचा तुम्हाला सपोर्ट आहे, मुलाचा तर आहेच आहे.
बरोबर आहे.
तर अशा सगळ्यांच्या पाठिंब्याच्या जोरावर ते आजही कार्यरत. त्यांनी त्यांचं पुढचं प्रोजेक्ट पण सांगितलं आपल्याला की कलाकारांसाठी भोरजवळ ते एक अ, वेल्ल्याजवळ एक मोठा आश्रम करणार आहेत की तिथं राहणे जे वयोवृद्ध आहेत त्यांचा कुणाचा आधार नसेल अशांसाठी ते एक प्रोजेक्ट करणार आहेत.
वेल्हे.
साहजिकच त्यांना अनेक क्षेत्रातून मदत होईलच. तुमच्या मनोकामना, इच्छा, आकांक्षा तुमच्या स्वतःसाठी नाही तुम्ही कधी बाळगल्या, त्या सगळ्या समाजासाठी बाळगलेल्या इच्छा पूर्ण होत अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आज तुम्ही आपला बिझी शेड्यूलमधून आम्हाला वेळ दिला त्याबद्दल आमच्यातर्फे तुमचे हार्दिक आभार.
हो सर.
पुन्हा एकदा कधीतरी आपण भेटूया, तोपर्यंत आपण रजा घेऊया. धन्यवाद.